Good morning everyone. तर आत्ता सकाळी सकाळी आज मी डोसा करत आहे नाश्त्यासाठी. तर बघा, आता स्कूलला shauryaच्या स्कूलची सुट्टी पण संपलेली आहे. आता shauryaचं स्कूल स्टार्ट होत आहे. तर मग आज सकाळी लास्ट सुट्टी होती shauryaची, तर म्हटलं चला आज रिलॅक्स, कारण उद्यापासून shauryaचं स्कूल आहे. तर मग आज आम्ही रिलॅक्स उठलो आणि मग मी डोसा करत होते. तर बघा डोसा छान असा डोसा आणि डोशासोबत बटाट्याची चटणी केली होती मी, सांबार नव्हतं केलं. तर बटाट्याच्या चटणीसोबतच आज आम्ही डोसा खाणार होतो, कारण आम्हाला नंतर थोडी शॉपिंग पण करायची होती. ज्वेलरी मध्ये पण जायचं होतं ज्वेलरी घेण्यासाठी, आणि त्यानंतर साड्याची पण थोडीशी शॉपिंग करायची होती. तर त्यासाठी म्हटलं चला सकाळी पटकन डोसा खाऊन आणि नंतर मग शॉपिंग वगैरे करून आल्याच्या नंतर स्वयंपाकाचं बघू. तर मग इथे मी डोसा करत होते आणि आम्ही डोसा आपला आता बघा रेडी आहे. मी shauryaला आणि shauryaच्या पप्पाला डोसा देत होते. आणि त्यानंतर आपण लगेचच तयार होऊन शॉपिंगसाठी जाणार होतो. आणि खाली ज्या काकू राहतात, मला 2 मिनटं त्यांच्याकडे माझं काम होतं, तर मी गेले होते. तर बघा त्यांचा हा वेल मनी प्लॅन मला खूप आवडला. मी त्यासाठी थोडासा शूट घेतला की खूप सुंदर असं बहरलेला होता. आणि त्यानंतर बघा लगेचच आम्ही शॉपिंगसाठी चाललो होतो, सचिन आणि मी आणि shaurya. तर तुम्हाला समोर कळेनच मी ज्वेलर्सकडे का गेले होते आणि काय घेतलं मी. तर मी ज्वेलर्सकडे माझ्या फ्रेंड पण येणार होत्या, तर त्या पुढे माझा वेट करत होत्या. मीच लेट झाले होते. मी लेट याच्यासाठी झाले की shaurya आणि shauryaचे पप्पा म्हणजे सचिन लवकर आवरतच नव्हते. त्यासाठी ते म्हटले होते की तू एकटीच जा, बट मी त्यांना घेऊन गेले सोबत, कारण म्हटलं फ्रेंडसोबत मी साड्या घेतल्या आणि त्यानंतर मी ज्वेलर्सकडं मी आणि सचिन गेलेलो, कारण ज्वेलरीमध्ये मला एवढं काही कळत नाही, म्हणून मी सचिनलाच घेऊन गेलेले. आणि बघा सकाळी चाललो होतो मी, 10:30-11 वाजले असतील तर तेव्हा चाललो होतो. म्हटलं चला उन्हाच्या पहिले जाऊन पटकन खरेदी करून घरी यावं, कारण मला घरी येऊन स्वयंपाक पण बनवायचा होता. तर त्यासाठी मी लवकर पटपट सगळं आवरून रेडी होऊन चालले होते. आणि फ्रेंड माझ्या सारख्या सारख्या कॉल करत होत्या, कुठे आहेस कुठे आहेस. आणि त्या तर मी आता जस्ट त्या समोर माझा वेट करताना तुम्हाला दिसतीलच.
आणि सकाळी कसं मार्केटमध्ये एवढी सकाळी सकाळी गर्दी पण नसते. आणि बघा इथे कचरा लोक म्हणजे सगळ्या फ्लॅटचा कचरा जमा करण्यासाठी ते लोक येतात, तरी पण लोक रस्त्यावर नेऊन कचरा टाकतात. आपल्याला आपल्या घरच्या कचऱ्याचं म्हणजे कचरा हातात घेऊशी वाटत नाही. आणि ते लोक बघा सगळ्यांचा कचरा तिथे रस्त्यावर फेकलेला कचरा जमा करून गाडीमध्ये भरत होते. तर तसं करायला नाही पाहिजे, रस्त्यावर कचरा फेकायला नाही पाहिजे. तर बघा इथे मनोहर साड्याचं दुकान, त्याच्यासमोरच माझ्या फ्रेंड थांबलेले. तर मला इथे सचिननी सोडलं आणि ते रिटर्न जाऊन परत येणार होते मला घेण्यासाठी, कारण आम्हाला ज्वेलरी खरेदी करण्यासाठी पण जायचं होतं. आणि बघा इथे साड्या खूप सुंदर सुंदर साड्या दाखवल्या आम्हाला त्यांनी, पण आम्हाला असं नवीन काहीतरी हवं होतं. तर इथे बघा आम्ही बघत होतो समोर खूप सुंदर सुंदर साड्या आणि तुम्हाला कळेलच आम्ही कोणती साडी, तुम्ही सांगा मी ह्यातली कोणती साडी घेतली असेल.
आणि त्यानंतर आम्ही साड्याची खरेदी केल्याच्या नंतर ज्वेलरी घेण्यासाठी ज्वेलर्सच्या दुकानात गेलो. तर इथे बघा, मी गणपती बाप्पा समोर ठेवण्यासाठी बघत होते, पण मला हाईटला थोडेसे कमी वाटत होते हे. तर मी त्यांना म्हटलं याच्यापेक्षा मोठे भेटतील का, तर ते म्हटले हो, तुम्ही ऑर्डर द्या आणि तुम्ही साईज सांगा, मी त्यानुसार तुम्हाला बनवून देईल. तर मी ठीक आहे म्हटलं. आणि मग त्यानंतर इथे बघा मी रिंग घेणार होते, तर मी रिंग चूज करत होते. तर इथे भरपूर साऱ्या व्हरायटीज होत्या रिंगच्या. तर बघा छान छान होत्या. तर मग मी यापैकी एक रिंग चूज केली आणि ती घेतली.
ज्वेलरी घ्यायची म्हटलं की खूप सारे पैसे पाहिजे जवळ, कारण आता सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत. आणि ही रिंग बघा, ही मला आवडली, खूप सिंपल आणि पण छान वाटत होती. तर ही रिंग कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर खूप ऊन झालं होतं, तर मग आम्ही ते रस पिलो. थंडगार असा रस होता आणि असं कडक उन्हामध्ये थंडगार रस प्यायला खूप छान वाटतं. तर आजचा दिवस असा गेला, खूप सारी शॉपिंग केली आणि खूप सारे पैसेही गेले. शॉपिंग म्हटलं की पैसे जाणारच. तर असाच एक नवीन ब्लॉग घेऊन पुन्हा भेटू. तर सगळ्यांना बाय.